माथेरान या निसर्गरम्य पर्यटन स्थळाची ख्याती आणि पर्यटन वाढावे या उद्देशाने माथेरानचा निसर्ग कॅनव्हासवर उतरवण्यासाठी निसर्गचित्र स्पर्धा आयोजित केली जाते. विद्यार्थी वर्गात कलेची रुची वाढवणे तसेच नवोदित कलावंतांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी माथेरान येथे 12 आणि 13 फेब्रुवारी रोजी देशपातळीवरील निसर्गचित्र स्पर्धा 2023 आयोजित केली आहे. स्पर्धेला गोवा, छत्तीसगड, पंजाब, मध्य प्रदेश आणि कोलकाता येथील स्पर्धकांनी आपला सहभाग नक्की केला आहे. स्पर्धेसाठी सहभागी होणाऱ्या स्पर्धकांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था आयोजक प्रसादभाई सावंत मित्रपरिवार यांच्याकडून करण्यात आली आहे. तसेच स्पर्धेतील अंतिम विजेत्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ 2 पारितोषिक तसेच सर्व विजेत्यांना मानधन म्हणून रोख रक्कम अनुक्रमे 10,000, 7,000, 5,000 आणि 2,000 उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात येणार आहेत. Karjat Live साठी गणेश पवार, माथेरान.